Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. आणि आज सणाचा, I mean Marathi लोकांच्या सणाचा पहिला आखाडीचा दिवस. सर्वांना आखाडीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि झाली का सर्वांची पूजा वगैरे? माझी व्हायची आहे, थोडीशी झालेली आहे. सो बोल ना. असे असे दे म्हणते, असे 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 असे. काय म्हणते आजचा दिवस तुमचा? पाऊस वगैरे कसा चालू आहे तिकडे तुमच्याकडे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मला व्ह्यूज द्या. चला, माझ्या आता नाश्त्याचा टाईम झालेला आहे. मुलांसाठी थोडासा नाश्ता बनवते आणि पूजेसाठी पण बनवते, कारण की मला आज जास्त वेळ नाही आहे. तर मला जायचं आहे ऑफिस, त्याच्यामुळे मी जास्त काही सणाचं करू नाही शकत. नाही तर मग वेळ मिळाला तर सायंकाळच्या वेळेस करेल मी. थोडाफार केलेला आहे मी. जसं आता मंदिरात न्यावं लागते मातामाईच्या मंदिरामध्ये, तर त्याच्यापुरता मी केलेला आहे स्वयंपाक. बाकीचा करायची आहे. आता मुलांसाठी थोडासा नाश्ता वगैरे करून देते आणि माझा तर उपासच आहे, त्याच्यामुळे नंतर स्वयंपाक वगैरे झाला, पूजा वगैरे झाल्यावर माझा उपास पण सुटून जाते, असं काही नाही. हा, बोल ना. ये इथं ये. कामामध्ये आणि असं काही करत राहिलं की मुलं पण खूप त्रास देते. माझा बेबी तर छोटा आहे, तर म्हणून त्याच्यामुळे. ये, त्याला देऊन दे आरू. छोटा आहे, त्याच्यामुळे थोडासा त्रास देतो तो मला. पण ते माझी जायची वेळ, काही करायचं म्हटलं तर खूपच जास्त टाईम होऊन जाते. अरे देऊन दे दादा, कशाला त्रास देते त्याला? मग तू काय बघत आहे? नाही आहे. मुलांसाठी नाश्ता बनवला आणि पूजेसाठी थोडंसं स्वयंपाक बनवला. आता मी तर नाही जात मंदिरामध्ये, I mean जाते, परंतु मला वेळ नाही आहे, मला ऑफिसमध्ये जायचं आहे. त्याच्यामुळे मी आरूलाच पाठवणार आहे, मुलाला माझ्या. तोच जाईल मंदिरामध्ये आणि पूजा वगैरे करेल. मी घरी वगैरे माझी पूजा झालेली आहे. आपल्या मराठी लोकांचा पहिला सण म्हणल्या जाते याला. या दिवसापासनं आपला, म्हणजे या दिवसापासनं सणाची सुरुवात चालू होते. तर मग नंतर आता याच्यानंतर मग जे काही माल राखी येते, छोटे मोठे आपले सण येतात मराठी लोकांचे, ते चालू राहते. पहिला सण म्हणजे आखाडीचाच राहते सर्वांचा आणि माझा पण तुमच्यासोबत. सर्वांचा छान जावो आखाडीचा सण आणि वर्षाचे सगळे सण खूप छान जावो.
झालं असं ना तर बोल ना. दे मला.
चायसोबत पराठा कोण खाते? डुगू खाते का? होय डुगू? असं असं पाहिजे ना तुला? बरं बरं, देतो ना माझ्या सोना बच्च्याला, माझ्या राजाले. थांब.
भात आहे, भात. जय जय जवळ न्यायचं आहे ना? हां, जय जयची पूजा करायची आहे ना, जय जय जवळ न्यायचं आहे. दादा घेऊन जाते आता जय जय जवळ, मम्मा ऑफिस जाते. चहा मांडतो मी, थांब हां.
कुठे गेलं मामा?
गोलू मामा आहे ना खाली.
मामा.
रोशन मामा पण खाली आहे.
बाबा, मम्मी.
बाबा हां.
मला देणार आहे.
हो, देत आहे, देत आहे. नाश्ता वगैरे कर, मग बघ. असं नाही करायचं ना डुग्गू तू. छान छान बाबू आहे ना तू मम्माचा. गुड गुड बॉय कोण आहे? डुग्गू आहे का कोण आहे? तू आहे ना मग. असं रडत असते का डुग्गू?
मला नेणं सकट. मला देणं.
हो.
मला
चला मग, सगळ्यांची सुरुवात छान छान हो आखाडीची आणि वर्षाचे सगळे सण खूप छान जावो तुमचे आणि माझे पण तुमच्यासोबत सोबत उत्साहाने म्हणो सगळे. हां, बोल ना बेटा. देते ना, देते ना, देते ना, देते म्हटलं ना मी, देते. झाली आहे आता माझ्या पूजेची तयारी. स्वयंपाक नैवेद्य वगैरे काढलेला आहे, तर आता आरू घेऊन जाईल.
माझी भातोय.
हो, तुझी आहे, तुझी. तुझ्यासाठी केलं का ते?
हो.
हो का?
मला बनवणं.
माझी खूप इच्छा होते की मंदिरात वगैरे जायचं आणि तिथे पण पूजा करायची छान. खूप राहते, पण कसं एक वेळेला महत्त्व राहते, वेळ नाही राहत माणसाजवळ. तर जे घरी होते तेच करते मी. आता आरूला वगैरे पाठवणार आहे, तर तोच करून येईल माझी पूजा देवीची. हां, काय म्हणते डुग्गू बघ, काय म्हणते डुग्गू?
मला हा.
हे पाहिजे. मोबाईलचे दिवाने झालेले आहे आजकाल मुलं. खूप जास्त मोबाईलचा त्यांचा छंद लागलेला आहे. थोडीफार तर आपलीही गलती राहते की आपणही मुलांना थोडंफार देतोच मोबाईल, पण फार करून नाही बघत, थोडाफारच बघते. आता बराच वेळ झाला, सकाळपासून बघितलं नाही, तर आता तो म्हणताय की मला मोबाईल दे मम्मी बघायला. तर त्याला मोबाईल <clears throat> थोडा वेळ बघते तो नाश्ता वगैरे करेपर्यंत, मग मीच त्याच्याकडून घेऊन घेते. अशी आखाडीच्या दिवसाची सुरुवात आहे छान आणि असे छान छान राहा आणि खूप खुश राहा आणि सगळे सण खूप उत्साहाने मनवा. चला मग गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला सर्वांना आखाडीच्या हार्दिक शुभेच्छा आणि असेच छान मला सपोर्ट करत राहा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय, मग पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.